नमस्कार मित्रांनो, इझी लाईफ अमरमध्ये आपले स्वागत आहे. कोपरी पाचपाखाडी मतदार संघ हा खूप यावेळी वेगळा राहणार आहे. खुद्द एकनाथ शिंदे यांचा असणारा हा मतदारसंघ गेले अनेक वर्ष ते तिथून निवडून येत आहेत, परंतु यावर्षी आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे त्यांच्या विरोधात उभे आहेत. एकनाथ शिंदे यांना कडवं आव्हान देण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी दिघे कुटुंबातील सदस्य शिंदे विरोधात मैदानात उतरले आहेत. केदार दिघे हे आनंद दिघे यांचे पुतणे असल्याने एकनाथ शिंदे यांना आपले गुरु मानत असलेल्या आनंद दिघे यांच्याच कुटुंबातील सदस्याविरोधात निवडणूक लढावी लागत आहे. केदार दिघे यांच्यासाठी ही लढाई सोपी नाही, कारण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री तर आहेच, परंतु ते दोन हजार चार पासून सलग चार वेळा या मतदारसंघातून निवडून येत आहेत. यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर केदार दिघे किती मोठे आव्हान उभे करू शकतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. केदार दिघे यांना संघर्ष करावा लागेल, परंतु याचा अर्थ एकनाथ शिंदे यांच्यासाठी हे विजय खूप सहज आणि सोपा असं नाही, कारण शिवसेना ठाण्यात खोलवर रुजलेली असताना पक्ष फोडाफोडी आणि पक्ष ठाकरेंकडून घेतल्याबाबत काही नाराजी मतदारांमध्ये असेल तर याची भावनिक लाट सुद्धा येऊ शकते. त्याचा एकनाथ शिंदे यांनाही फटका बसेल अशी शक्यता नाकारता येत नाही. येणाऱ्या तेवीस तारखेला आपल्याला रिझल्ट समोरच येईल, तेव्हा या निवडणुकीत कोण विजय मिळेल हे आपण पाहणार आहोत. धन्यवाद. अशा प्रकारचे रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.